नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन आले. तर आज आपण चाललो आहे टाकेवाडीला सतोबा देवदर्शनाला. तर मस्त आता बाईकवर आम्ही प्रवास करत होतो आणि पाऊस पडल्यामुळे पूर्ण असं हिरवं हिरवं दिसत होतं. नाहीतर या दिवसामध्ये गावाला आमच्या पूर्ण सुकलेलं असतं आणि खूप असं भकास वाटतं, गावाला थांबण्याची पण इच्छा नसते. पण पावसामुळे पूर्ण असं हिरवं झालं होतं, तर त्यामुळे बाईकवर प्रवास करायला खूप छान असं वाटत होतं. तर बाईकवर आमच्या गप्पा चालल्या होत्या की आपल्याला बाळूमामाचं मंदिर भेटलं तर आपण तिकडे पण जाऊया. पण जाताना एक मनापासून तर तुम्ही कोणती गोष्ट बोललात तर तुम्हाला ती नक्की भेटते. तर ही गोष्टीचा मी न त्याच दिवशी अनुभव घेतला, कारण मला बाळूमामाच्या मंदिरात जायचं होतं आणि जाता जाताच आम्हाला येळेवाडीला बाळूमामाचं मंदिर लागलं. तर तुम्ही बघू शकता इकडे एक छोटंसं असं मंदिर आहे बाळूमामाचं. तर तिथे दिसलं आम्हाला अचानक, म्हणजे एवढं वाटलं की खरंच आपण एखादी गोष्ट खरंच मनापासून मागितली तर ती तुम्हाला नक्की भेटते. तर इकडे मंदिर दिसलं, मग आम्ही आता इकडे चाललेलो होतो देवदर्शनाला आणि मग त्याच्यानंतर आम्ही पुढे सतोबाला जाणार आहे टाकेवाडीला. आम्ही गावी आलो तर सतोबा देवस्थानला जातो, म्हणजे जातोच तिकडे, कारण तिकडे खूप गोष्टी जोडलेल्या आहेत आमच्या, तर त्यासाठी जातो. तर तुम्ही बघू शकता छोटं मंदिर झालं आहे, नवीन झालेलं आहे. जाता जाता येळेवाडी म्हणून एक गाव आहे, तर तिकडे झालेलं आहे. तर तिकडे आम्ही मंदिरामध्ये गेलो तर मंदिर बंद होतं, तरी पण तुम्ही बघू शकता काचेतून मस्त अशी बाळूमामाची मूर्ती दिसत होती. पण नंतर बघितलं तर फक्त कडी लावली होती, तर मग ह्यांनी ती ओपन केली आतमध्ये जाऊन. तर तुम्ही बघू शकता ओपन केले, तर हे आहे बाळूमामाची मूर्ती. तर मनाला खूप असं प्रसन्न वाटलं, म्हणजे मला पहिल्यांदा असं वाटलं की अरे खूप मी मनापासून एक गोष्ट मागितली होती आणि ती मला लगेच भेटली. तर हीच ती गोष्ट होती की मला बाळूमामाच्या दर्शनाला जाय म्हणजे मंदिरात जायचं होतं आणि ते मला मंदिर समोर दिसलं. तर मग इकडे आम्ही दर्शन वगैरे घेतलं, पाया वगैरे पडलो आणि इथून पुढे मग आम्ही चाललो होतो सतोबासाठी. तर पुढचा प्रवास एवढा खुशमध्ये खुशीमध्ये चालला होता माझा, कारण मला खूप आनंद झाला होता, म्हणजे तो शब्दात सांगताच येत नव्हता एवढा मला आनंद झाला होता, कारण ती गोष्ट अनएक्सपेक्टेड घडली होती माझ्यासोबत. तर त्यामुळे मस्त असा आमचा नंतर पुढचा प्रवास सुरू झाला. तर तुम्ही बघू शकता मस्त असा टेकडीवर ते मंदिर दिसतंय, आपण जे पुढे जाणार आहे सतोबा देवस्थानला, तर ते दिसत होतं. तर त्याचा मी थोडासा व्ह्यू घेतला. हा त्याचा मेन गेट आहे आणि इथून पण खूप पुढे असं मंदिर आहे, म्हणजे लगेच नाही आहे पण इथून दिसतं, पाच मी एक किलोमीटर असं असेल.
तर तिथून गेटमधून आम्ही केली एंट्री आता. तर तुम्ही बघू शकता पूर्ण डोंगरावर ते मंदिर आहे, म्हणजे पूर्ण पूर्ण साईडने डोंगर आणि डोंगराच्या वरतीच तो मंदिर आहे. तर ते मंदिर तुम्हाला लांबनं दिसत असेल, पूर्ण डोंगर आहे आणि वरती मंदिर आहे आणि पायऱ्या केल्यात. अगोदर तर पायऱ्या पण नव्हत्या, आता त्या पायऱ्या झालेल्या आहेत. तर त्या पायऱ्या चढून आपल्याला पूर्ण वरती जायचं आहे. लगेच पुढे एक गेट होता, तर तिथून लगेच जवळ मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला मंदिर दिसते. आपण जे वरती मंदिर आहे तर एवढ्या लांब ते मंदिर आहे, पूर खूप पायऱ्या आहेत त्या, जेवढ्या जेजुरीला असतील तेवढ्याच ह्याला पण पायऱ्या आहेत. तर त्या पायऱ्या चढून आपल्याला आता वरती जायचं आहे. तर इकडे आम्ही आता पोचलो आहे. आम्ही गाडी लावण्यासाठी जागा बघत होतो. तर इकडे आम्ही गाडी लावली आणि त्याच्या खाली डोंगराच्या खालचा म्हणजे परिसर आहे तर तो असा दिसतो. आणि इथून आहे आपल्याला डोंगरावर जाण्यासाठी एंट्री. तर आता आपण इथून जाणार आहे वरती चालत.
हम्म?
माहिती आहे.
येताना चल आता तरी उडा.
तर हा होता खालचा परिसर, म्हणजे जशी एंट्री केली गेटमधून मेन तर तेवढा खालचा परिसर होता. दोन्ही साईडहून तुम्ही वरती जाऊ शकता. तर इकडून पण ह्या न्यू पायऱ्या आहेत आणि हा जुना इकडचा रस्ता आहे. तर आम्ही ह्या नवीन रस्त्याने आता चाललो होतो पायऱ्या चढत चढत वरती.
चालू जायला लागलं.
आपण लास्ट टाइम पाऊस आला आठवते का?
हम्म. इथला घे.
युटर
ते सरळ तरी होतं थोडं, स्ले स्लोप तरी होता. इथनं पुढं सरळ आहे ते.
कुठनं
इथनं.
अर्धवरती चढल्यावर खूप थकले होते, मग तिथे थांबलो. तर तुम्ही बघू शकता वरून खालचा परिसर किती छान असं दिसतंय. तर अर्धच चढलो होतो, अजून खूप चढायचं होतं. तर तिथून मी हा व्हिडिओ घेतला होता. तर खाली खूप छान असं दिसतं ते.
आपण जिथून आलो तर तो गेट पण तिथे दिसतो मध्ये थोडा थोडा. तर दोन्ही साईडून मी हा व्हिडिओ घेतला होता आणि आता पुन्हा पुढच्या पायऱ्या चालायला लागलो. अगोदर तर पायऱ्या पण नव्हत्या, पूर्ण डोंगरानेच चालत जायला लागायचं. आत्ता पायऱ्या वगैरे झाल्यात त्यामुळे एवढं इझी वाटतं चालायला, नाहीतर डोंगरातून असं वाकडं तिकडं वाकडं तिकडं चालत जायला लागायचं. पायऱ्याने चालत जातोय त्यामुळे थोडंसं लवकर पोचतो. तर मंदिराच्या इथे पोचलं की नंतर जवळ गेलं की हा आहे इथून गेट. इथून दोन मिनटावर असं मंदिर आहे, दोन पण नाही म्हणू शकत, पाच दहा मिनटं लागतात तरी पण तिथून जायला. तिथून पण शंभर एक पायऱ्या असतील.
अशा
तर आता इथून संपलेल्या आहेत पायऱ्या आणि आता पायवाट आहे.
फायनली पोचलो.
तर या पायवाटानं आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये. तर पायाला खडे वगैरे टोचतात खूप, पण चप्पल खालीच काढून आलेलो होतो आम्ही, त्यामुळे पायाला थोडे थोडे खडे टोचत होते.
दगड किती आहेत इथे.
तर आम्ही फायनली वरती डोंगरावर पोचलो होतो. पूर्ण डोंगर आम्ही चालत आलो होतो. तर डोंगरावरती पोचलो आणि इथून आहे आपल्या मंदिरात जाण्यासाठी एंट्री. तर हे आहे पूर्ण डोंगराच्या वरती मंदिर, सतोबा देवस्थानाचं एवढ्या वरती डोंगरावरती मंदिर आहे. आणि तिथे असं होतं सर्व मंदिरामध्ये. तर इकडून आम्ही एंट्री केली, पण अगोदर मा पाठीमागून फिरून यायला सांगितलं आम्हाला. आम्हाला त्या आजी बोलल्या की असं नाही, इथून नाही यायचं, अगोदर फिरून यायचं. त्यामुळे आम्ही मग पुन्हा पाठीमागे आलो आणि पाठीमागून मंदिराला वेढा मारून मग मंदिरामध्ये जायचं. तर मंदिराला आम्ही पूर्ण वेढा मारून आता आलेलो आहे आणि आता चाललेलो आहे मंदिरामध्ये. तर पूर्ण डोंगरावर हे असं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. तर आम्ही दर्शन वगैरे घेत होतो आणि देवाची अशी मूर्ती आहे आतमध्ये सतोबाची. तर आम्ही दर्शन घेतल्यावर आम्ही चाललो होतो खाली. तर तिकडून माझा भाऊ वगैरे पण आला, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं ते येणार आहे ते. तर ते अनएक्सपेक्टेड ते पण भेटले त्या दिवशी अचानकमध्ये.
तर आम्ही चाललो होतो आता पायऱ्या उतरून खाली. तर तुम्ही बघू शकता आपण कुठपासून कुठपर्यंत आलो होतो. तर आपण इकडून आलो होतो आणि इकडे वरती ह्या मंदिरापर्यंत पोचलो होतो. म्हणजे ह्या साईडला वरती मंदिर आहे, तर इथपर्यंत आपण आलो होतो. तर आता आम्ही पायऱ्या उतरतो खाली. तर इकडे आम्ही पायऱ्या उतरलो, थोडा वेळ तिकडे थांबलो आणि मग त्याच्यानंतर पुन्हा आपला घरचा परतीचा प्रवास सुरू झाला. तर खूप छान असं माझं देवदर्शन झालं आज, म्हणजे खूप अनएक्सपेक्टेड गोष्टी घडल्या. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे ते मंदिर दिसतंय. तर खूप अनएक्सपेक्टेड गोष्टी पण झाल्या आज, त्यामुळे खूप छान असं देवदर्शन झालं. तर आपला हा पण ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलशी असेच कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.